नवगावमध्ये श्री बोरेश्वर महाराजांचा पालखी सोहळा संपन्न. नवगावमध्ये दिनांक 5 ऑगस्ट रोजी श्रावणी सोमवारी सप्ताहाला सुरुवात झाली. बोरेश्वरच्या मंदिरात आपले नवस फेडण्यासाठी 7 दिवस देवळात राहून आपले नवस फेडत असतात. त्यात महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. आठवडाभर बोरेश्वराच्या मंदिरात विविध भजन मंडळांच्या भजनांच्या मैफिलींचा सप्ताह असतो. ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या नवेदर नवगाव येथील श्री बोरेश्वर महाराजांच्या सप्ताहानंतर दुसऱ्या श्रावणी सोमवारी निघालेल्या श्री बोरेश्वर महाराजांच्या पालखीला भाविकांनी उपस्थिती लावली होती. शिवशंभूंचा गजर आणि हर हर महादेव गर्जना, टाळ मृदुंगाचा गजर आणि गुलालाची उधळण अशा थाटात नवेदर नवगाव येथील श्री बोरेश्वर महाराजांची पालखी सकाळी 8 वाजता निघाली होती. श्री बोरेश्वर महाराजांच्या मंदिरात महादेवाची आराधना केली जाते. जागृत देवस्थान असणाऱ्या श्री बोरेश्वर महाराजांच्या दर्शनासाठीच नव्हे तर एरवी देखील भाविक या ठिकाणी येत असतात. वर्षभर मंदिरात रोज आरती होत असते. आरतीसाठी गावातील पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित असतात. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी ही पालखी निघत असल्याने या पालखीला अनन्य साधारण असे महत्व असून या पालखीला तालुक्यातील भाविकांनी आपली हजेरी लावली होती. नवेदर नवगाव येथे परंपरेनुसार यंदाही श्रावणातील सोमवारी श्री बोरेश्वराच्या मंदिरात सप्ताह बसला होता. या सप्ताहाला नवगावकरांसह अन्य परिसरातील भाविकांनी उपस्थित राहून बोरेश्वराचे स्तुतीगान केले आहे. नवगावकरांची बोरेश्वरावर श्रद्धा असल्याने आपल्या बोटी समुद्रात मासेमारीसाठी उतरण्यापूर्वी ते बोरेश्वराला साकडे घालतात की हे बोरेश्वर महाराज, आमचे रक्षण कर, आमचा धंदा हा जीवावर उदार होऊन आम्ही करत असतो, असे साकडे घालून मग बोटी समुद्रात मासेमारीसाठी उतरवल्या जातात. तसेच या पालखीसोबत गावातील सहा भजनी मंडळे व दोन महिला भजनी मंडळे देखील पालखीसोबत असतात. तसेच भाविकांना थिरकण्यास लावणारे नवगाव गावातील तीन बँड पथक होते. या बँड पथकाचे विशेष म्हणजे या बँड पथकात तरुण तरुण मुलींचा सहभाग होता. मुली सुद्धा आता चांगल्या बँड वाजवतात. ह्या मुलींचा बँड पथक बघण्यासाठी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. गुलालाच्या उधळणीत श्री बोरेश्वराची पालखी संपूर्ण नवगावमध्ये फिरून पुन्हा बोरेश्वराच्या मंदिरात येऊन मंदिरात आरती झाली. अशा प्रकारे श्री बोरेश्वर महाराजांचा पालखी सोहळा संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.